किल्ले शिवनेरी गडावर तिथीनुसार छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवजन्मोत्सव साजरा मत्स्योद्योग व बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांची उपस्थिती किल्ले शिवनेरी येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव मत्स्योद्योग व बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत आज मोठ्या थाटात साजरा करण्यात आला या शिवजन्मोत्सव सोहळ्यात सहभागी होऊन त्यांनी छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा दिला आणि अभिवादन केले यावेळी स्थानिक आमदार शरददादा सोनावणे व स्थानिक नेत्या आशाताई बुचके यांनी मंत्री नितेश राणे यांचे स्वागत केले संस्थापक छत्रपती शिवरायांच्या निमित्ताने सोनावणी मंचावर उपस्थित असलेले विश्व हिंदू परिषदल आणि परिवाराचे सर्व ज्येष्ठ सहकारी उपस्थित असलेले सर्व हिंदू बंधू भगिनी आणि माझे सर्व तरुण मित्रांनो आज हिंदू स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांची तिथीप्रमाणे आज शिवजयंती साजरा होते आणि आज मी माझ्या राजाला मानवता देण्यासाठी नतमस्तक होण्यासाठी सरकारचा कुठला मंत्री म्हणून नाही कोण आमदार म्हणून नाही पण एक शिवभक्त म्हणून मी राजाने आपल्या सगळ्या जणांना आपली ओळख दिली जगाच्या पाठीवर आपण कुठेही गेलो तरी आपण शिवरायांच्या आलो आलोय हे आपण अभिमानाने सगळ्यांना सांगतो त्या या शिवजन्मभूमीमध्ये आपण मला बोलवलं आज हा जो मान सन्मान दिला हे मी माझ्या आयुष्यामध्ये कधीही विसरणार नाही पण आज इथे उभं असताना आज अशा गोष्टी बाबतीमध्ये माझ्या अगोदरच्या मान्यवरांनी त्याचा उल्लेख केलेला आहे प्रमाणे शिवजयांची झालीच पाहिजे असा आग्रह आपण वर्ष करत आलेला पण काही गोष्टीची वेळ आलेला योग्य माणूस तिथे पृथ्वीवर बसायला आणि म्हणून ह्या हिंदुत्व विचाराच्या सरकारमध्ये जे जे मुख्यमंत्री आमचे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आहेत मी आपल्याला विश्वास देतो की जे जे काय आपल्या मनामध्ये आहे जे का माना जे काही शिवभक्ताच्या मनामध्ये आहे जे जे हिंदू समाजाच्या मनामध्ये आहे ते प्रत्येक शब्द आमचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब पूर्ण करतील अशा ज्या गोष्टी महत्वाच्या आहेत मला ह्या गोष्टी या कार्यक्रमाचं जेव्हा आमंत्रण दिलं तेव्हा माझ्या विधिमंडळामध्ये विधान परिषदेमध्ये माझ्या नावाचा प्रश्न पडलेला आहे मला उत्तर देण्यासाठी आणि मला राज्यमंत्री नसल्यामुळे मला त्याच्यामुळे तसंही पोचायला कारण दोन तीन माझ्या नावाने सुरू आहे म्हणून मी आता तिथे पोचलो नाही तर बोबल लोकांना अजून ताकद भेटण्याची शक्यता मी तिथे गेल्यावर गप्प करण्याचे ते सगळे औषध माझ्याकडे असल्यामुळे ते यायची संधी मिळाली माझ्या महाराजांचा गरजचा इतिहास वरती घरावर चालत चालत त्यांनी मला

त्याला हाणून पाडण्याचं काम भक्त मांडला होता त्याच्यामध्ये काही बदल होत नाही सारखे शब्द असतात गेलेला शब्द आपण परत घेत नाही कारण इतिहास फक्त एका चार पाच टक्कल्याला कळता आम्हाला कळत नाही असं कुठेच दिलेलं नाही आम्हालाही इतिहास कळतो आम्हालाही चार गोष्टी कळतात आम्हालाही माहिती देणारे सुज्ञ आहेत ज्ञानी आहेत महाराज त्यांना सगळ्यात जास्त कळतात असं आम्हाला मानणाऱ्या पैकी आम्ही आहोत म्हणून आमच्या राजाने आमच्या राजाच्या स्वराज्य किंवा ब्रिटिशांनी जेव्हा आमच्या राजाचा उल्लेख केला तेव्हा काय केला की हिंदू सेनापती म्हणून माझ्या राजाचा उल्लेख केलेला हिंदू सेनापती अनिल शहाने अफसल खानाला राजावर राजा आक्रमण करण्यासाठी का पाठवलं हो कर जो काय फरमान शहाने काढलेला त्याच्यामध्ये उल्लेख केलेला की छत्रपती शिवरायांच्या कालाखंडामुळे इस्लाम धर्माचा की वाढ फुटली असा उल्लेख त्यांनी त्यांच्या फरमानामध्ये केलेला आहे पुराव्या पुराव्या आपल्या नजरेसमोर आहेत टकली नाव काय घेत या मुसलमानाचं नाव घेत त्या मुसलमानाचं नाव घेणार हा होता त्या होता होत्या चार पाच सेवा विवाह करण्यासाठी होते पण सैन्यामध्ये माझ्या राजाच्या सैन्यामध्ये एकही मुसलमान नव्हता हे मी आज पण त्याच्यामध्ये काय आम्ही आज काय वेगळं बोललो असतात संधी वेगळी तर सभागृहामध्ये पण हे बोलणार आहे त्या आम्हाला आमच्या राजाच्या चुकीचा इतिहास बाहेर चुकच्या पिढीकडे जाता काम आहे ही शपथ आपण घ्या ही भूमीच्या इथून घेऊन तिथून खरं म्हणलं तर बाहेर गेलो पाहिजे बाहेर गेलो पाहिजे आणि म्हणून या निमित्ताने अजून खूप काही बोलण्यासाठी आहे बोललोही असतो जसा आमच्या आमदारांनी सांगितलंय या वर्षी आलो पुढच्या वर्षी जास्त वेळ येईल आणि अजून आपल्या या सहवासामध्ये घालून तर प्रेरणा स्तोत्र आहे ही भूमी प्रेरणा आम्ही एका हिंदू समाजासाठी कार्यकर्ते म्हणून जे लढतो कार्यकर्ते म्हणून संघर्ष करतो की प्रेरणा आम्हाला छत्रपती शिवराय आणि छत्रपती संभाजी राजांकडून मोठा पुरावा झाला जेव्हा आता जेव्हा औरंगेने आता छावाचे जमीप इकडे आपल्या लोकांनी पाहिला असेल कारण एवढ्या वर्षानंतर छावा चित्रपट पाहिल्यानंतर कळलं की बाबा आपला इतिहास काय नाही पहिला आपले दोन चार इतिहासकार बोलायचे तेव्हा कोण जास्त लक्ष द्यायचं ना कुठे त्या विकी डोक्यामध्ये आलं आणि तो उत्ते करायच्या डोक्यामध्ये आला म्हणून आमच्या भावी पिढीला आज आपला इतिहास कळतो तरी आहे पण आता स्वराज्याची लढाई ही इस्लाम विरोधात नव्हती आमचे राजे हे इस्लाम विरोधक लढले नव्हते तर मग जेव्हा औरंगेजी समाज आमच्या संभाजी राहिल्या जे काही छळ करत केल्यानंतर त्यांच्याकडे एकच प्रश्न विचारला त्याच्याकडून स्वराज्य मागितलं का नाही तुमची दौलत मागितली का नाही त्याने एकच सांगितलं की तुम्ही तुमचा धर्म बदला तुम्हाला जे काय पाहिजे ते देतो तुम्ही फक्त तुमचा धर्म बदला बघा ती धर्माची लढाई नव्हती कुठली होती हा प्रश्न ह्या विषयी तर विचारला तर का आणि ह्या गोष्टी आम्ही बोलतो आम्ही काय वेगळं काही डोक्याने आलं म्हणून मानत नाही आणि म्हणूनच या सगळ्या गोष्टी आपला योग्य इतिहास हा खुली योगायचं काम हा आपल्या माध्यमातून मार्थ। झालंच पाहिजे ही जबाबदारी प्रत्येक शिवभक्ताच्या खांद्यावर आहे काही गोष्टी इथे येत असताना काही गोष्टी खटकल्या ते खटक हर पाहिजे की काही जेहाजांनी अतिक्रमण करून ठेवलं हो असा कारणावर मला आलेला आहे अवती येऊन आला पण भगवा जमला नतमस्तक होतो मानवंदन देतो मग त्या खालती जेहाजांना आपण अतिक्रमण करायची हिम्मत कशी देतो हा प्रश्न क्रमांक त्या निमित्ताने मला विचारेल आपल्या शिवभूमीच्या अतिक्रमण करण्याची हिंमत शिवभक्त म्हणून घेण्याचा अधिकार आपल्याला आहे का हा प्रश्न म्हणून माहिती परिषद आमच्याकडे माझ्याकडे देतील थोडं एक पण

या सगळ्या गोष्टी आवर्जून आपल्याशी संवाद साधण्याच्या औरंगाबादच्या कोबरी बद्दल एक हाम केलेले आहे आज महत्वाचा दिवस आहे त्या संदर्भात मंत्री म्हणून मी त्या बाबतीमध्ये किती फबाळ उडू शकतो तुम्हाला माहिती आहे कुठेही असतो तर आज मंत्री आहे उद्या नाही पण मरेपर्यंत हिंदू असेल काम करा सरकार म्हणून आम्ही फक्त काम करणार हिंदू परिसर म्हणून तुम्ही तुमचं काम करा बाबरी असताना आपण एक दुसऱ्याला बसतो नाही आपल्या ग्रानसेवकांनी योग्य तर काम केलं